नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
जय मल्हार टी हाऊस यांनी ही कुस्ती लावलेली आहे. पैलवान चितपट व्हायला पाहिजे, ते लक्षात घ्या. आदरणीय रोहित भाऊ बोरसे आणि श्रीराम चॅनेल वाले आहेत. हे शेवाळे साहेबांनी हे कुस्ती लावत आहे. बघा, शांतपणे उद्या पुढे येऊ नका. आणि मी कुस्त्या बरोबर लावणार आहे आता. मी आपसमध्ये मी कुस्ती उद्या देणार नाही.
या कुस्तीला पंच म्हणून आप्पासाहेब राहतील.
चला
आप्पासाहेब इथं थांबा.
आता या पोराची एकदम चांगला टंट पोरगा, एकदम बेस्ट सुपरमॅन.
आप्पासाहेब
मी इकडेच कुस्ती लावणार. मला माहिती आहे कुस्ती कशी लावायची, कुस्ती नाही.
एक मिनिट, एक मिनिट,
मी 3 वेळा जिल्हा केसरी झालो हे लक्षात घ्या. 88 किलो वजन तर माझं आता 65 बाई आम्हाला माहिती असते.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबून जा पैलवान. ओ पैलवान, 2 मिनिटं थांबा.
काही पैलवानांना डोक्यात येऊन गेलं नाही भाऊ, आपण खरंच कुस्ती करायला, आपण आईच्या पोटी येतो तर खरीच कुस्ती करायची माणसाने, खोटी कुस्ती करायचीच नाही. बरोबर ना दादा? आता अरे भाऊ माझ्या हातात मी लावतोय ना, ते येऊन राहिला ना पदाधिकारी, तुम्ही द्या तुमच्या हातात खिसत नाही लावा. मग आता काय हे पोर आलेत ना, पोरगा बघून आम्ही कुस्ती लावतो. जरा वाजंत्रीवाले थोडं चालू करा.
वाजंत्री चालू करायची आहे. महिला पैलवान यांची बी कुस्ती लावू आपण.
पप्पक पप्पक दद्दड पद्दड.
तोडा नाही, कुस्ती चांगली करा हा.
1100 रुपयाची कुस्ती, 1100 रुपयाची कुस्ती. या पैलवानांना बघा, चांदोडचा पैलवान आलाय. कुठला आहे तू? हा, सडगाव.
सगळ्यांनी जयघोष करायचा आहे, खंडोजी महाराज की.
कुस्ती लागली गेली आहे. आमच्या छोटे बंधू यांच्या वतीने पैसे द्या, 1000 रुपये द्या, 1000 रुपये. दादा तुमचं प्रसाद भाऊ मुसळे, प्रसादजी मुसळे, कपडे काढा दोघं पहिला चला. प्रसाद मुसळे पैसे.
निकाल निकाल मारण्याचा प्रयत्न.
आमरे कुस्ती समितीचे सर्व पदाधिकारी येऊन गेले. आदरणीय देवेंद्र भाऊ हे बी आले, देवेंद्र भाऊ पाटील हे बी आले. चांगल्या कुस्तीला शांत बसा तुम्ही. आता ही पहिलीच कुस्ती लावली आणि दुसरी कुस्ती लावली. आदरणीय दीपक दादा खरोटे सतीश काका, बाबाबा पाटील, सर्व श्यामदादा पगारे हे देखील सर्व पदाधिकारी आले. साहेब आज एक कुस्ती लावली हजारची लावू ना. धन्यवाद. प्रकाश दादा शिरसाट सर्वच या ठिकाणी आले. गोविंद महाराज साहेबांकडे मी शिवाळे साहेब एक कुस्ती लावतील ती त्यांच्याकडे पैसे देऊन टाकू. सर घ्या 1000 रुपये माझ्या खिशात आहेत. जय मल्हार स्टील यांची कुस्ती लावली. परवीन दादा देखील हा कुस्ती चांगला करत आहे. बारीक बारीक चाल लावायची. धन्यवाद. अतिशय झुंज हा कुस्ती होत आहे.
पंच संभाजीराव ढोले यांनी मध्ये यायचं आहे. पंच जय मल्हार खोदकामवाले, खोदकामवाले असतील मध्ये या. खोदकाम धोबी मारण्याचा प्रयत्न केला होता प्रवीणनी. डाव करतो आहे, डाव आणि प्रतिडाव करतो आहे प्रवीण. आक्रमक झालेला आहे तो. या ठिकाणी पंच आलेले आहेत. ही कुस्ती जय मल्हारवाले टी स्टॉल मोनूभाऊ यांच्याकडनं 1100 रुपयाची कुस्ती आहे. खोदकामवाले असतील मध्ये यायचं. खोदकामवाले यामध्ये या.
हे बघा, सूचना लक्षात ऐका. सर्व कुस्ती बघणारे माझ्या सर्व विठ्ठल मंदिरच्या भक्तांना विनंती, आपण कुस्ती दरवर्षी बघण्यासाठी येत आहेत. ही मुलगी कुठे आहे? मुलगी हे बेटा इकडे कुस्ती खेळणारी मुलगी. हा ती मुलगी होती ना मोठी मुलगी कुठे गेली? बसून घ्या. वसंत भाऊ चौधरी पंच म्हणून काम पाहत आहेत. सुद्धा मामा पगारे, संभाजीराव ढोले, रोहित कॅमेरावाले रोहित भोरसे, आदरणीय आमचे श्रीराम चॅनलचे मालक माझे छोटे बंधू आहेत. महाराष्ट्रात नसून त्यांचे भारतात सर्व व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आम्ही सुद्धा दरवर्षी या स्टेडियमला येऊन थोडी बाईट देखील ते घेतात आमची. कुस्त्या कशा लावायच्या, काय लावायच्या, कोणता पैलवान कुठून आलाय हे बघायचं, मग कुस्ती लावायची. पिंपळनेर गावात आता नुरा कुस्त्या धीरे धीरे आता विसरून जायचं. सिद्ध आणि चिकाटी आपण वर्षानुवर्ष घसतो तालीम, त्याचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे. मुलगी का बेटा तू?
डाव करायचा प्रवीण, पडून राहायचं नाही, डाव करायचा.
ही मुलगी आहे, या मुलीची आपल्याला कुस्ती लावायची.
आपली कला, आपले डाव लोकांना दाखवायचं.
माझ्या माझ्या नात सारखी आहे ती, मुलगीपेक्षा लहान आहे. खोदकाम करून घ्या. तिची आपल्याला कुस्ती लावायची. आणि पुढे पुढे जास्त कोणी येऊ नका, मी पहिले सांगतो, सर्वांना उठवलं जाईल. शेवाळे साहेबांनी त्यांचं सर्व स्टाफला सांगितलं.
वा वा, परवीन मारती कुस्ती. जय मल्हार यांनी इकडे यायचंय. जय मल्हार.
प्रवीण यांनी बाहेरची लांग, बाहेरची लांगेमध्ये हा पैलवान विजयी झालेला आहे.
जय मल्हार.
जय मल्हार टी स्टॉल यांच्यातर्फे ही 1100 रुपयाची कुस्ती होती.
कुस्ती समितीवाल्यांनी आशीर्वाद दिला आहे त्यांना. आणि आपला बरं फोटो काढले, चला. आणि जागावर जा ना तुम्ही डायरेक्ट. चला लवकर. हा रोहित भाऊ, आणि फोटो काढत झाल्याबरोबर डायरेक्ट तुम्ही तुमच्या जागेवर जायचं. हे गाडी गाडी चालणार नाही कोणी, पण चपल्या घालून इथे येऊन राहिले.
थांबायचंय, थांबायचंय.
चला.
चला, चला.
चला, चला आता.
झाली का?
चल रोहित भाऊ.
ओके.
चला.